आपण pongali patwadi कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण आधी पीठ मळून घेऊया. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट घालते व थोडे एव्हरेस्ट मसाला आणि छोटे चमचे धना घालायचे आणि आपले घरगुती मसाले घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता त्याला थोडंसं तेल लावूया आपण आणि मस्त एक छान अशी मस्त छान अशी याची एक पोळी बनवून घेऊया. अशी हलक्या पोळपाटाला थोडं तेल लावूया, म्हणजे आपलं चपाती अशी चिकटणार नाही. तर बघू शकता मस्त अशी छान अशी पातळ गोल साईज चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून झाली आहे. बरोबर मी त्याची पोळी अशी लाटून झाली आहे. तर आता अशा प्रकारे आपण मस्त पाटोळ्या तयार करून घेऊया. बघू शकता किती छान अशा मस्त पाटोळी तयार आहे. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेते, तुम्हाला मी दाखवते. बघू शकता त्यामध्ये 2 चम्मच तेल घातलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता एक मीडियम साईजचा कांदा सोडते. कांदा मस्त हलकासा परतून घेते. तर आपला कांदा छान मस्त असा चांगला करते. तुम्ही भाजीला नसेल पर्यंत आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता छान असा मस्त मसाल्याचा सुगंध यायला सुरुवात झाली आहे. असं छान मस्त परतून घ्यायचं, अजिबात मसाले आपले जळले नाही पाहिजे. तर बघू शकता मसाले छान असे तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर मी आता अर्धा चम्मच धना पावडर, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर व हळद हे सर्व घालून घेते. आता याला छान असं मस्त मिक्स करूया. मस्त असं छान अशी मस्त परतून घ्यायचं व आता मी थोडं मसाल्याचं पाणी काढून घेतलेलं आहे, ते सोडणार आहे. तर आपली पाटोळीसाठी छान असा झणझणीत रस्सा मस्त बनवून घ्यायचा. तर बघू शकता छान असे मसाले आपले शिजले गेले आहे. तर आता मी त्यामध्ये पाणी सोडणार आहे.
मी एक प्लेट आणखी पाणी सोडत आहे. तर तुम्हाला जेवढी भाजी पातळ हवी असेल तुम्ही तेवढं पाणी सोडू शकता. तर आता मी आणखी थोडं मला घट्टसर वाटत आहे तर मी आणखी थोडं पाणी सोडते. तर मी साधारण 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता याला छान मस्त एक उकळी काढून घेऊया. तर ही pongali patwadi नक्की करून बघा, सर्वांना खूप आवडेल आणि पाहुण्यांसाठी ही मस्त रश्श्याला उकळी आलेली आहे. तर मी मस्त अशा पाटवड्या छान अशा बनवून घेतल्या आहे. आता त्या सोडणार आहोत. त्या सर्व अशा मस्त सोडून घेऊया व याला 5-6 मिनिट छान अशी शिजवून घेऊया. आपली पाटवडी छान अशी शिजलेली आहे. तर पाटवडी शिजली कशी समजायची, तर ती पूर्ण अशी रट आल्यावानी येते. बघू शकता किती छान अशी भाजीला तर्री आलेली आहे. आता मी थोडी कोथिंबीर सोडते. अशी छान अशी मस्त कोथिंबीर सोडलेली आहे व आता त्याला सर्व छान अशी प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तर खूप छान अशी ही पाटवडीची भाजी एकदम नवीन पद्धतीने बनवली आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.